आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासकीय आश्रमशाळा दोधेश्वर येथे पटनोंदणी अहवालाची पडताळणी. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत असलेल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथे 10 ऑक्टोबर रोजी पट पडताळणी मोहीम यशस्वीरित्या पार पडली. या मोहिमेअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांच्या पटनोंदणी अहवालाची नियमानुसार पडताळणी करण्यात आली. अहवालात समाविष्ट माहितीची तपासणी व उपक्रमाअंतर्गत शाळेमध्ये नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची अचूक आकडेवारी तयार करून तिची तपासणी करण्यात आली. यात खालील माहितीचा समावेश आहे. विद्यार्थ्यांची एकूण पट नोंदणी, शाळेत एकूण किती विद्यार्थी आहेत याची आकडेवारी, वर्गानुसार पट नोंदणी, प्रत्येक वर्गात किती विद्यार्थी आहेत याची सविस्तर माहिती, जातीनिहाय पट नोंदणी, अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासलेल्या वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या, लिंगानुसार पट नोंदणी, मुलामुलींची स्वतंत्र आकडेवारी. महत्त्वाच्या अधिकाऱ्यांकडून पडताळणी. शाळेचे मुख्याध्यापक RR Kapadnis आणि कळवण प्रकल्प विस्तार अधिकारी RR Torne यांनी नियमानुसार या पटनोंदणी अहवालाची पडताळणी करून तो सादर केला. या पट पडताळणीचा मुख्य उद्देश शैक्षणिक नियोजनासाठी आवश्यक माहिती गोळा करणे हा होता. शाळा आणि शिक्षण विभागाला विद्यार्थ्यांना पुरवल्या जाणाऱ्या सोयीसुविधांचे नियोजन प्रमाणे केले गेले आहे की नाही याची पडताळणी यामुळे करता येते. तसेच शासनाला विद्यार्थ्यांची एकूण संख्या, त्यांची प्रगती आणि शिक्षणाची उपलब्धता याबद्दल माहिती मिळते, ज्यामुळे शैक्षणिक धोरणे ठरवता येतात. वार्षिक अहवाल तयार करताना हा पट नोंदणीचा अहवाल सादर करणे शाळांना बंधनकारक असते. खेडीमेडीच्या वातावरणात मोहीम संपन्न. शाळेच्या मुख्याध्यापकांनी सर्व शिक्षक कर्मचारी वर्गाने केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले. सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेऊन संपूर्ण पट पडताळणी मोहीम अतिशय सुंदर आणि खेडीमेडीच्या वातावरणात पूर्ण केली. या अहवाल तपासणीमुळे शाळेतील शैक्षणिक प्रगतीला दिशा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.